रमजान ईद, ज्याला ईद उल फितर असेही म्हणतात, हा इस्लाममधील एक महत्त्वाचा सण आहे. हा सण रमजान महिन्याच्या समाप्तीच्या दिवशी साजरा केला जातो. या दिवशी मुसलमान उपवास सोडतात आणि आनंदाने हा सण साजरा करतात. ईद उल फितर हा इस्लामिक चंद्र कॅलेंडरच्या 10व्या महिन्याच्या पहिल्या दिवशी साजरा केला जातो. हा सण रमजानच्या पवित्र उपवासानंतर आनंदाने आणि कृतज्ञतेने साजरा केला जातो. ईदच्या दिवशी सकाळी विशेष नमाज, ईद नमाज अदा केली जाते. ईदच्या दिवशी फितर दान, सदकात उल फित्र गरजू लोकांना देणे अनिवार्य असते. ईदच्या दिवशी मुसलमान नवीन कपडे परिधान करतात आणि एकमेकांना शुभेच्छा देतात. या दिवशी खास गोड पदार्थ, विशेषतः शिरखुर्मा बनवला जातो. ईद हा आनंद, बंधुत्व आणि परस्पर प्रेमाचा सण मानला जातो. लोक आपल्या कुटुंबियांसोबत आणि मित्रांसोबत हा सण साजरा करतात. ईद मुबारक म्हणत एकमेकांना आलिंगन देऊन शुभेच्छा दिल्या जातात. रमजान ईद मुसलमानांसाठी केवळ सण नसून श्रद्धा, भक्ती आणि समाजसेवेचे प्रतीक आहे. रमजान महिन्यात उपवास, रोजा ठेवणे इस्लामच्या पाच स्तंभांपैकी एक आहे. रोजा सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत अन्न, पाणी आणि वाईट विचारांपासून दूर राहण्याचा संकल्प असतो. उपवासाची सुरुवात सहरी, सकाळी सूर्योदयापूर्वीचे भोजनने होते. उपवास संपवण्यासाठी इफ्तार, सूर्यास्तानंतरचे भोजन घेतले जाते. रमजानच्या दरम्यान मुसलमान अधिक प्रार्थना, कुराण पठण आणि दानधर्म करतात. या महिन्यात विशेष तरावीह नमाजची प्रार्थना केली जाते. असे मानले जाते की या महिन्यात अल्लाहने कुराण प्रेषित मोहम्मद साहेबांना प्रकट केले.